नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. पारंपरिक पिंगळा जोशी ही कला जोपासलेले अण्णा शिंदे आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत. अ, आपलं नाव सांगा सुरुवातीला
अण्णा राजाराम शिंदे,
आणि आपलं गाव.
गाव कंदर, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर.
अ, काय तुम्ही कितवी पिढी आहे तुमची या?
आता ही आमची तिसरी पिढी आहे.
अ, काय नेमकं असतं तुमचं हे?
आमचा पिंगळाची भाषा समजते आम्हाला. पिंगळाचे काय बोलतोय, घोबड काय बोलतोय, टिटवी काय बोलतोय, त्या पिंगळाच्या भाषेतून आमची चार वाजेपासून फेरी असते. दिवस उगवला की आमचा टाईम संपला.
हां
लोकांनी मागण ते दीक्षित बक्षीस घेतो.
हां
पिंगळ्याची भाषा समजते आम्हाला आणि त्या भाषेतून आमची फेरी असते.
अ, काय नेमकं तुमचं गाव कुठलं येतं नेमकं?
गाव कंदर,
कंदर, म- सोलापूर जिल्ह्यातलं कंदर.
राईट.
अ, शेती वगैरे काय आहे का?
दहा बारा एकर ऊस आहे, सात आठ एकर केळीची बाग आहे आम्हाला.
हा हा.
मुलं शिक्षण राहते.
अ, तुमचं काय शिक्षण झालं आहे नेमकं?
माझं शिक्षण नववी झाले,
अ, नववी शिक्षण झालंय. अ, मुलं किती आहेत?
मुलं दोन आहे ती.
अ, समाज तुमचा नेमका कुठल्या ह्याच्यात मोठ?
पिंगळा जोशी आम्हाला म्हणतात, पिंगळा जोशी.
पिंगळा जोशी. अ, कुठल्या कॅटेगरी मध्ये?
एन टीमध्ये मोठो आम्ही.
एन टीमध्ये मिळ. अ, काय तुमची शिक्षणाची परिस्थिती कशी आहे, मुलांची शिक्षणाची?
आता मुलांची शिक्षण, एक मुलगा बी फार्मसीच्या चौथ्या वर्षाला आहे, एक इंजिनिअरिंगला ती सॉफ्टवेअर इंजिनिअरला तिसऱ्या वर्षाला आहे.
हा
आता मुलगी बारामतीला दिली, तिचं लग्न झालं, जावं इंजिनियर आहे ती.
हा हा. अ, समाज तुमचा कुठल्या भागात जास्त मोडतो?
पिंगळा इंदापूर भागात,
इंदापूर, अ, सा सोला अ, सातारा, अ, त्या भागात जास्त मोडतो.
इंदापूर सोलापूर भागात जास्त जास्त
अ, काय नेमकं तुम्ही कधीपासून अ, कधीपासून हा सुरू केलं तुम्ही सांगायला? म्हणजे
ही वयाच्या अठरा वयाच्या नऊ दहा वर्षापासून चालू असतो.
सुरुवातीपासून पारंपरिक तुमचं वडील पण हेच करायचं,
पारंपरिक वडील करतोय, आज करतोय, पंजू करायचे, आता तिसरी पिढी.
तिसऱ्या पिढीमध्ये हे करताय.
आता मुलं करत नाही, ती करणार नाही, करणार नाही, मुलं शिक्षणाकडे वळले.
मुलं करत नाहीत, मुलं शिक्षणाकडे गेले आहेत. अ, पारंपरिक कला जोपासली तुम्ही खरं तर, आता भविष्यकाळामध्ये ही लोप पावणार आहे.
बरोबर बरोबर,
अ, ब- ब- भविष्यकाळातल्या नवीन तरुण पिढीला जर पिंगळा सांगितलं तर त्यांना ते कळणार नाही.
कळणार नाही, बरोबर आहे.
अ, काय सांगाल नेमकं काय असतं यामध्ये?
ह्याच्यातून बावन्न पक्षापासून कुठल्या साईडला शुभ घडतो, कुठल्या टायमाला शुभ घडतो, ती भाषातून आम्हाला झाडावर काय पिंगळा बोलतोय, घोबाडा काय बोलतोय, टिटवी काय बोलतोय, त्याच्या भाषेतून आम्ही लोकांना सांगतो शुभ कुठलं न शुभ कुठलं, चांगलं काय वाईट काय, अशा भाषेतून आम्ही पहाटेची फेरी असते आमची.
हा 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 हा. अ, अभ्यास असतो तुमचा याबाबतचा?
निळावंतीचा अभ्यास आम्हाला,
निळावंतीचा अभ्यास. अ, अनेक अ, ठिकाणी अ, तुम्ही भविष्य वगैरे सांग, म्हणजे भविष्य असतं या प्रकारचं आणि तंतोतंत सांगता. अ, कशाद्वारे हे असतं सगळं?
निळावंती कोकशास्त्राचा अभ्यास असतो आम्हाला.
हा
निळावंती कोकशास्त्राचा अभ्यास, जी पक्षाची भाषा असते त्याच्यामुळे पी टी व्ही काय काय बोलतोय, पक्ष काय बोलतोय, त्या पक्षातून भाषेतून आम्ही पहाटे चार वाजेपासून आम्ही दिवस उगवला की आठ साडेआठ दिवस उगवले, टाईम संपला आमचा.
हा. अ, सरकार दर- दरबारी तुमची अ, मोजमाप झाली आहे का? सरकार दरबारी तुम्हाला काय सवलती मिळतात का?
नाही, सवलती नाही मिळणार, सवलती मिळत नाही,
कुठल्याही सवलती मिळत नाहीत. अ, कशामुळं या म्हणजे संघटित समाज नसल्यामुळं?
संघटित समाज नसल्यामुळे.
अ, शेतीमध्ये काय पिकं घेतली आहेत?
ऊस, केळी घेतात आम्ही जरा.
होय.
डाळिंबीच्या बागा असतात त्या.
अ, पारंपरिक शेती आणखीन वडला वडिलोपार्जित शेती आहे.
वडील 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 शेती.
अ, शेतीला कोण बघतं मग त्या?
वडील भाऊ बघते सगळे आमचे.
वडील भाऊ बघतात सगळं.
मी बघतो.
तुम्ही बघता. हे क- कुठपर्यंत तुम्ही जाता नेमकं? तुमचं कंधार, क- करमाळा, जिल्हा सोलापूर इथून तुम्ही कुठपर्यंत लांब लांबपर्यंत जाता?
इकडे ह्या भागात आपल्या जवळ ही वालचीनगर, लिमसाखर,
अ, महाराष्ट्रातलं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेलाय?
ही इटा, तासगाव, कुंडूर, मायणी, आटपाडी ह्या भागात मी.
सांगली, सातारा, अ, पुणे जिल्ह्यात गेलाय?
सातारा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर नगर नाही, सोलापूर जिल्हा.
अ, पलीकडे नगर जिल्ह्यात गेलाय तुम्ही? नगर, सोलापूर जिल्हा, धाराशिव पलीकडं अ, तिकडे नाही गेला.
नाही, तिकडं नाही.
ह्या भागात जास्त येता.
ह्या भागात जास्त.
अ, वर्षभर चालवता? किती व- दिवस असतं? व- वर्षातून किती दिवस बाहेर असता?
फक्त वर्षातून एक सहा महिन्याची फेरी असते.
वर्षातून सव्वा महिना बाहेर.
सहा महिने बाहेर.
अ, बाकी मग इतर वेळेस काय शे शेती वगैरे करता?
गावी गावी. शेती वगैरे.
अ, काय सांगाल समाजातील अ, शिक्षणाच्या प्रमाणाबद्दल काय सांगाल?
शिक्षणाच्या प्रभावाबद्दल मग आता शिक्षण जे शिकलं ते मोठा झाला ना.
अ, म्हणजे समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढत चाललंय का?
वाढत चालले, वाढत चालले. आता दुर्मिळ चालले पिंगळाचे. आम्ही वासुदेव पिंगळा जे आहे ना, दुर्मिळ होत चाललो.
दुर्मिळ होत चाललंय.
वासुदेव पिंगळा हा सर्व दृष्टीतून दुर्मिळ होत चालला ते आता.
हा हा. अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल बाबा.